दीदी, हे पाणी झाडाला टाकून दे आणि हे पाणी फुल भरून दे. पट. आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे.
अगं असं तांब्यातलं पाणी भरलं मी. हा का भारी क्लीन केलं, सगळा पसारा खाली पाठवून.
ते ठेवून देते ना सगळा पसारा, जास्तच होऊन गेलं होतं ते वस्तू. पाणी टाकलेलं आहे कळशाला. पाचही बाजूंनी हळद कुंकूची बोटं खालून वरतीपर्यंत, कधीही बोटं वरतून खाली नाही करायची, खालून वरती. त्याला परत हळदीची बोटं लावून घ्यायची, 5 बोटे. कळशामध्ये तांदूळ टाकायचं, रुपयाचं नाणं टाकायचं.
रुपयाचं नाणं टाकायचं, चिमूटभर हळद कुंकू टाकायचं, थोडीशी फुले टाकायचे. त्यानंतर आपली नागवेलीची पानं ठेवायची, 5 पाने. नारळ ठेवायचा. नारळाला छान कुंकू लावून घ्यायचा. कोणी मळवट भरतं पूर्ण हळदीचं, तसंही केलं तरी चालतं. मस्त बघा, एकदम लाल कुंकू गोल चटक झाला. खाली हळद, हळद स्पष्टपणे दिसायला पाहिजे. छान असं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती ओढणी ठेवायची आहे या प्रकारे. हा कळस मी आता मागे ठेवून घेते. खाली तांदूळ ठेवायचे, अष्टदल कमळ काढायचा, तर तुम्ही घट बसवत असेल तर घट काढायचं. आमच्याकडे घट नाही बसवत, त्यामुळे मी फक्त कळस भरते. छानसं असं फुलवायचं आणि एक वरती. आता आपण बघणार आहे अखंड दिवा. माझ्याकडे या टाईपचा अखंड दिवा आहे.
आता वात घेताना आपल्याला कापसाची एक हातभर घ्यायची. हे बघा, मोबाईलमध्ये दिसतंय का? हा बघा, हा माझा बोट आहे आणि इथून तर पार इथपर्यंत हा एक हात आणि परत एवढी जास्त, म्हणजे सव्वा हात आपल्याला वात लागणार आहे दिव्याला. अखंड दिव्याला वात छोटी नकोय, सव्वा हात एवढ्या उंचीची वात घ्यायची आहे. आपण आता वात करून घेणार आहोत आणि मग दिवा लावू. अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमल काढल्यानंतर आपण दिवा ठेवणार आहोत त्याच्यावरती. सुरुवातीला आपण कापूस घेतोय वात बनवायला. सव्वा हात लांब, इतके आणि इतके. याचं छानशी अशी बारीकशी अशी वात बनवून घ्यायची. वात बनवताना देवीचा मंत्र म्हणा, आपली मनातली इच्छा सांगा, काही तुम्ही म्हणू शकता. देवीची ज्यावेळेस आपण नवरात्रीचा हा दिवा लावतो ना, ज्यावेळेस पेटवतो त्यावेळेस देवीचा मंत्र म्हणायचा असतो आणि आपली मनातली इच्छा सांगायची असते आणि मनातली इच्छा सांगूनच दिवा पेटवायचा असतो. कारण हा 9 दिवस दिवा देवीजवळ तेवत राहतो, जळत राहतो, त्यामुळे आपली इच्छा सांगूनच दिवा पेटवायचा आहे. बऱ्याच महिलांना शुभमुहूर्त वगैरे सगळं जमतं तर त्यांनी करा. ज्यांना ऑफिस असतं त्यांनी ऑफिसमधून आल्यानंतर केलं तरी चालतं. संपूर्ण दिवस तसा चांगला आहे, फक्त राहुकाळ तेवढा पाळायचा. राहुकाळामध्ये दिवा लावायचा नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय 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 विच्चे. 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 कमेंट करत चला, कमेंटमध्ये देवीचे नाव लिहत चला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 दिव्यामध्ये कधीही गाईचं तूप याचा दिवा लावायचा, नाहीतर मोहरीच्या तेलाचा किंवा तिळीच्या तेलाचा दिवा लावायचा. दीदी माझी संशय.
माझी कुठे जाऊ? बाजू.
आता आपण अष्टदल कमल काढून घेणार आहोत.
या प्रकारे अष्टदल कमळ काढायचं आणि हे जे टोक असतं ना ते असं करायचं, म्हणजे याच्या पाकळ्या तयार होतात त्या. हे बघा, हे झालं अष्टदल कमल. यामध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे पहिले. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि आपल्याला हे थोडं फुलांनी सजवायचं आहे. त्यामध्ये हा दिवा लावायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. देवी माता आरोग्य चांगलं होते, पोरं अभ्यासात हुशार होते. असं करून आपली मनातली इच्छा सांगायची आहे. दिव्याला हळद कुंकू लावायचे. या प्रकारे अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे बघा, यामध्ये मी आता सध्या कमी तेल टाकलेलं आहे, पण मी टाकणार आहे आता. या प्रकारे तुम्ही साध्या पद्धतीने अखंड दिवा असा लावू शकता. खाली अष्टदल कमल काढायचे आणि दिवा लावायचा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. अष्टदल कमल कसं काढायचं, अखंड दिवा कसा लावायचा, माझे शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघा तुम्ही माहिती दिलेली आहे.
या प्रकारे अखंड दिवा लावलेला आहे. कोणी कोणी घरी अखंड दिवा लावलेला आहे, पूजा मांडलेली आहे, घट मांडलेला आहे, कमेंटमध्ये सांगू शकता. आता यामध्ये आपल्याला कापूर टाकायचा आहे. कापूर टाकल्याने दिव्याला जास्त वेळ काजळी येत नाही, सारखे सारख्या दिव्याला आपल्याला काजळी काढावी लागत नाही. आणि कापूर टाकताना पण तो भीमसेनी कापूरच टाकावा लागतो. तुम्ही अखंड कापूर टाका, कापूरचा चुरा टाका, काहीही टाकलं तरी चालतं. एक मोठा खडा, हे बघा, मोठा तुकडा तुम्ही याच्यात टाकू शकता. याच्यामुळे दिव्याला जास्त वेळ काजळ येत नाही. दिवा मी आता भरलेला आहे, फुल भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. देवाऱ्यामध्ये कधीही पिवळा लाईट लावायचा, पिवळा बल्ब. ईशान्य दिशा असते ही, या दिशेला पिवळा बल्ब देवाऱ्यात लावायचा. ओम गणपती नमः प्रचोदयात्. ओम नारायण विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम गोमाताय नमः. ओम नमः शिवाय. ओम भोले शंकराय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.